श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका आणखी आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. आज आपण विनायक चतुर्थीनिमित्त श्री गणेशाचं महत्त्व किती आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त दिलेला आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात श्री गणेश पूजनानेच होते. धार्मिक मान्यतेनुसार चतुर्थी तिथी गणपतीला समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा चतुर्थी येते. यात पहिली शुक्ल पक्षात तर दुसरी चतुर्थी तिथी ही कृष्ण पक्षात येते. चतुर्थी तिथीला गणेश पूजनाची ही एक परंपरा आहे. पंचांगानुसार उद्या विनायक चतुर्थी साजरी होत आहे. विनायक चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा. स्वच्छ वस्त्र परिधान करून देवघराची स्वच्छता करा. एका चौरंगावर नवीन पिवळे किंवा लाल कापड पसरून श्री गणेशाची मूर्ती स्थापन करा. पूजेला सुरुवात करत गणपतीसमोर साजूक तुपाचा दिवा लावा. गणपतीला फुले किंवा हार, फळे व मिठाई, अक्षता अर्पण करा. गणपतीला मोदक आणि दुर्वा अर्पण करा. नंतर श्री गणेशाची आरती करा. आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त व्हायचं असेल तर या दिवशी ओम ग गणपतेय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करा. श्री गणेशाला लाल फूल अर्पण करा आणि त्या फुलासोबत नोकरीशी संबंधित कोणतीही वस्तू ठेवा. असे केल्याने तुमची प्रगती होईल. या दिवशी श्री गणेश चाळीचे पठण अवश्य करा. जर तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल किंवा पैसे शिल्लक नसतील तर तुम्ही पैसे मिळवण्यासाठी उपाय करू शकता. यासाठी लाल रंगाचे कापड घ्या आणि त्यात सुपारी ठेवा. या सुपारीवर अक्षता आणि चंदनाचा तिलक लावून कपड्यात गाठ बांधून त्या सुपारी घराच्या तिजोरीत ठेवण्या ठेवा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा व्हिडिओ हा नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.